एकीकडे निवडणूक आयोग विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहे, तर दुसरीकडे राजकीय पक्षांमध्ये जागा वाटपावरून खल सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या सगळ्यामध्ये महायुतीत जागा वाटपावरून दोस्तीत कुस्ती रंगण्याची चिन्ह आहेत. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. विधानसभेसाठी महायुतीचे नेते जोरदार प्रचार करताना दिसतात. राज्य सरकार राबवत असलेल्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवली जाते. एकीकडे विधानसभेची तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे महायुतीत जागांवरून दोस्तीत कुस्ती पाहायला मिळण्याची शक्यता आहे. महायुतीत विधानसभेच्या जागांवर मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याची चर्चा सुरू आहे. राज्यात महायुतीमध्ये काही जागांवर मैत्रीपूर्ण लढती व्हाव्यात अशी अपेक्षा माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केली आहे.
एखाद्या दुसऱ्या जागेवर दहा पाच जागेवरती राज्यामध्ये असा प्रसंग येऊ शकतो की जिथं फार टोकाचे तिन्ही पक्ष आहेत, मग पक्षश्रेष्ठीला तशा पद्धतीमध्ये निर्णय घेणं अवघड जातं. मग अशा परिस्थितीमध्ये आपले कार्यकर्ते इतके इकडे तिकडे जाऊ नये म्हणून एक दोन पाच ठिकाणी जर असा निर्णय झाला तर त्यात काही वावगं नाही, कारण की या अगोदर शिवसेना भाजपची युती असताना असं झालं होतं, मैत्रीपूर्ण लढत राज्यामध्ये झाली होती. पण तरी हा निर्णय पूर्णतः करण्याचा अधिकार माननीय शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादाचा आहे. परंतु असं काही झालं तर ते फार काही म्हणजे मला असं वाटतं की पक्ष वाचवण्यासाठी सवलाच प्रयत्न हा करावा लागणार आहे.
मात्र अजित पवारांनी मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा फेटाळून लावली आहे. मैत्रीपूर्ण लढत होऊ नये असं माझं वैयक्तिक मत असल्याचं अजित पवार म्हणाले.
मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो. मग एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली, मग शेजारी का नाही, मग तिकडं का नाही, मग तिकडं का नाही, काही त्याला बेस, त्याचा बेस राहत नाही. दोनशे ज्यावेळेस युती असते, मागं पण आम्ही आघाडीमध्ये असायचो तेव्हा पण आम्ही कधी मैत्रीपूर्ण लढती केलेल्या नाही आणि महायुतीमध्ये देखील असं करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. अर्थात सगळे मिळून अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतील.
मावळमध्ये राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके आहेत. त्या जागेवर भाजपचे रवींद्र भेगडे इच्छुक आहेत. इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचे दत्ता भरणे आमदार आहेत, मात्र तिथून भाजपचे हर्षवर्धन पाटील इच्छुक आहेत. वडगाव शेरीचे आमदार आहेत सुनील टिंगरे, मात्र भाजपकडून जगदीश मुळीकही लढण्यासाठी इच्छुक आहेत. मुंबईच्या अंधेरी पूर्वमध्ये भाजपकडून मुरली पटेल तर शिवसेना शिंदे गटाकडून स्वीकृती शर्मा इच्छुक आहेत. नवी मुंबईच्या बेलापूरमध्ये भाजपच्या मंदा म्हात्रे आमदार आहेत, तर शिवसेनेकडून विजय नाहटा लढण्यासाठी इच्छुक आहेत. लातूरच्या अहमदपूर आणि उदगीर जागेवरून महायुतीत वाद सुरू आहे, तर अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, अमरावती या मतदारसंघातही महायुतीमध्ये वाद सुरू असल्याचं चित्र आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नुकतेच mumbai दौऱ्यावर आले होते. त्या दौऱ्यात त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकाही घेतल्या.
भाजपला एकशे साठ जागा हवा असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे जागा वाटप हा महायुतीत कळीचा मुद्दा ठरणार आहे. विधानसभेसाठी भाजपने मिशन एकशे पंचवीस ठेवल्याची माहिती आहे. त्यामुळे भाजपची एकशे पन्नास पेक्षा जास्त जागा लढवण्याची इच्छा असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. शिंदेच्या शिवसेनेला शंभरच्या जवळपास जागा हव्यात, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला साठ ते ऐंशी जागा हव्या असल्याचं समजतंय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधी महायुतीत जागा वाटपाचा नवा पेच उभा राहण्याची शक्यता आहे. जालन्याहून नितेश महाजनसह पुण्याहून अरुण मेहत्रे, zee 24 taas.